महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कालपासून एकाच नावाची चर्चा सुरू आहे, ते नाव म्हणजे हर्षवर्धन पाटील. भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रातील एक मोठा नेता आपल्या गळाला लावत शरद पवार यांनी भाजप व अजित पवार यांच्यावर एक मोठा डाव टाकला आहे. काल इंदापूर येथे पार पडलेल्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये हर्षवर्धन पाटील यांनी भाजप पक्ष सोडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय जाहीर केला. त्यामुळे इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दत्तामामा भरणे विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून हर्षवर्धन पाटील अशी लढत आपल्याला पाहायला भेटेल. महायुतीच्या फॉर्म्युलानुसार ज्या पक्षाचे विद्यमान आमदार आहेत त्या पक्षाला तेथील जागा असा फॉर्म्युला ठरला असल्यामुळे इंदापूरची जागा महायुतीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाला मिळणार हे निश्चित होते. त्यामुळे हर्षवर्धन पाटील गेल्या काही दिवसापासून पर्याय शोधत होते. हर्षवर्धन पाटील यांनी दोन दिवसापूर्वी शरद पवारांचे निवासस्थानी भेट घेत इंदापूर विधानसभेचा आढावा तसेच पक्षप्रवेशाची चर्चा केली व हर्षवर्धन पाटील यांचा पक्षप्रवेश निश्चित करण्यात आला. येत्या सहा किंवा सात तारखेला शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये अधिकृत प्रवेश करतील असे बोलले जात आहे. इंदापूर येथील कार्यकर्ता मेळाव्यामध्ये हर्षवर्धन पाटील यांनी इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये दहा वर्षापासून सुरू असलेला वनवास संपवण्यासाठी आपण राष्ट्रवादी शरद शरद पवार गटाच्या माध्यमातून येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये लढणार असल्याचे जाहीर केले आहे. पश्चिम महाराष्ट्रातील एक मोठा नेता आपल्या गळाला लावत शरद पवार यांनी भाजप व अजित पवार यांच्यावरती मोठा डाव टाकला आहे. हर्षवर्धन पाटील यांच्या शरद पवार गटातील पक्षप्रवेशामुळे इंदापूरची यंदाची निवडणूक आमदार दत्तामामा भरणे यांच्यासाठी अवघड असल्याचे बोलले जात आहे. इंदापूरमधून शरद पवार गटाकडून आप्पासाहेब जगदाळे व सोनई ग्रुपचे अध्यक्ष प्रवीण माने हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांची नाराजी शरद पवार कशा प्रकारे दूर करतात हे पाहणे गरजेचे आहे. येत्या आठ ते दहा दिवसामध्ये आणखी काही पक्षप्रवेश महायुतीचे नेते हे शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याचे समजते. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.